अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये यशा कामदार मोढा यांच्या अपघाती मृत्यूमुळे क्वेटा कॉलनी परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्या दीड वर्षाचा मुलगा रुद्र आणि सासू रक्षा मोढा यांचंही निधन झालंय. यशा कामदार मोढा या आपल्या सासूसोबत आणि मुलासह लंडनला जात होत्या. चार वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यानंतर त्या अहमदाबादमध्ये स्थायिक झाल्या होत्या. या संदर्भात अधिक माहिती घेतली आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये नागपूरच्या असलेल्या यशा कामदार यांचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी क्वेटा कॉलनी परिसरामध्ये मी आत्ता आहे आणि यशा कामदार यांचं हे घर आहे. तीन चार वर्षापूर्वी लग्न होऊन त्या अहमदाबादमध्ये स्थायिक झाल्या होत्या आणि त्यांना एक मुलगा आहे. सासू यशा आणि त्यांचा मुलगा असे तीन लोक लंडनला निघाले होते आणि या कुटुंबातले पती जे आहे यशा यांचे हे दोन दिवसानंतर या दुसऱ्या विमानाने लंडनला जाणार होते, पण हे हा अपघात झाल्यामुळे या तिघांचाही मृत्यू झालेला आहे. नागपूरच्या क्वेटा कॉलनी परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे. कुटुंबीय जे आहे कामदार कुटुंबीय हे समृद्धी महामार्गे आता अहमदाबादकडे निघाले आहे कारने आणि त्या ठिकाणी बाकी फॉर्मॅलिटीज ज्या आहे त्या पूर्ण करण्यासाठी या कुटुंबीय जे आहे ते निघालेले आहे. मनोज चाफले आपल्या सोबत आहेत, माजी नगरसेवक आहेत आणि कुटुंबियाशी जवळीक आहे त्यांची, त्यांना विचारूया. भाऊ, काय सांगाल, काय काय कळलं आतापर्यंत?
काही नाही, त्यांना जेव्हा माहिती मिळाली मनीष कामदारजींना, तर त्यांचा जो परिवार आहे इथून ते अहमदाबादसाठी रवाना झाले आणि खूप दुःखद घटना ही त्यांच्या परिवारात घडली. त्यांची मुलगी ईशा मोडा, त्याची सासू आणि तिचा दीड वर्षाचा मुलगा असे हे तिघेही लंडनसाठी अहमदाबादहून रवाना झाले होते. आणि त्यांचे जे सासरे वारले होते त्याच्या शोकसभेचा कार्यक्रम लंडनला असल्यामुळे हे रवाना झाले. पण ईशाचे पती ईशाचे जे पती आहेत ते काही कारणास्तव दोन ते तीन दिवसासाठी थांबले आणि मी दोन ते तीन दिवसानंतर पुन्हा लंडनला जाईन या हिशोबाने ते थांबले.
बरं, शोकसभा कोणाची होती, लंडनला काय कार्यक्रम होता?
ईशाचे जे सासरे आहेत त्यांना कॅन्सर होता, त्यांचे निधन झालं होतं. हा संपूर्ण परिवार लंडनमध्ये स्थायी होता आणि आता लंडनचा सर्व व्यवसाय गुंडाळून ते अहमदाबादला स्थायी झाले होते. पण त्यांचे जे रिलेशन इतक्या वर्षाचे त्या लंडनमध्ये त्या लोकांसोबत होते, तर तिथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी एक शोकसभेचा कार्यक्रम यांच्या सासऱ्यांसाठी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठीच ते इथनं रवाना झाले होते.
आपण पाहू शकतो की शोकसभा होती लंडनमध्ये आणि शोकसभेसाठी हे कुटुंबीय जे आहे ते रवाना झालं होतं, पण काळानं घाला या संपूर्ण कुटुंबियावरती घातला आणि यशा ही सासू आणि मुलगा असे तीन जण जे आहे ते अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह Praveen Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.